किनळोस गावचं ग्रामदैवत असलेल्या श्रीदेवी माऊली मंदिराला काल 25 वर्ष पूर्ण झाले. यानिमित्त काल रौप्य महोत्सवी वर्धापन दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिवशी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले होते. श्रींना अभिषेक, श्रींची पूजा, श्री सत्यनारायण महापूजा, स्थानिकांची भजनं आणि हरिपाठ असे विविध कार्यक्रम यावेळी राबवण्यात आले. या महोत्सवाचं विशेष आकर्षण ठरलं ते म्हणजे काल झालेला दीपोत्सव. या दीपोत्सवामुळे मंदिर परिसर उजळून निघाला होता. अशा प्रकारे हा कार्यक्रम भक्तांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.
नमस्कार. आपल्या कोकणातील निसर्गरम्य असं असणारं आमचं किनळोस गाव, अगदी छोटासा किनळोस गाव, या गावामध्ये असणारं गावदेवीचं मर्यादेचं मंदिर जे आहे श्रीदेवी माऊलीचं, ह्या मंदिराचं बांधकाम 2000 मध्ये झालं आणि आज 19 एप्रिल 2025 रोजी त्याचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन होत आहे. आणि या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी वर्धापन दिन साजरा करत असताना यामध्ये वर्धापन दिनाच्या महोत्सवाच्या निमित्ताने दीपोत्सव हा महत्त्वपूर्ण असा उपक्रम घेतलेला आहे. आणि आज या 25व्या वर्धापन दिनानिमित्त सकाळपासून श्रींची पूजा, श्री सत्यनारायण महापूजा, त्यानंतर महाप्रसाद, ब्राह्मण भोजन, महाप्रसाद आणि आता हरिपाठ आणि त्याचबरोबर भजनं असे कार्यक्रम आहेत. आणि आता 7 वाजता दीपोत्सवाचा कार्यक्रम होईल. यामध्ये 25वा वर्धापन दिन असल्यामुळे 2525 दीप पेटविले जाणार आहेत आणि देवीचा महोत्सव साजरा केला जाणार आहे. आणि या निमित्ताने येणाऱ्या भाविकांना आणि रसिकांना खुश करण्याच्या उद्देशाने आज आपण या ठिकाणी भजनाचा डबलबारीचा जंगी सामना ठेवलेला आहे. बुवा सचिन सावंत आणि संतोष जोईल असे दोघेजण बुवा या जंगी सामन्यासाठी आता येतील. तरी सर्वांनी या दीपोत्सवाच्या महोत्सवाचा लाभ घ्यावा अशी विनंती.